नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. शेतकरी बंधूंनो, आजचा जो आपण व्हिडिओमध्ये विषय घेतला आहे ते सध्या परिस्थितीतील तुरीचं व्यवस्थापन. आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025. शेतकरी बंधूंनो, आज जर सध्याचा वातावरणाचा विचार करण्यात गेला तर जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये, अतिशय प्रमाणामध्ये थंडी पडली आहे. या थंडीमुळं जे आता तुरीवर जे प्रॉब्लेम काही येणार आहेत का किंवा याचे काय परिणाम होतील याविषयी पण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं असते की रब्बी पीक जे असतात त्याच्यासाठी थंडी अतिशय महत्त्वाची असते. पण शेतकरी बंधूंनो, हे गोष्ट जरी सत्य असली पण अति थंडी हे पिकासाठी, तूर पिकासाठी मानवत नाही. आताची जे सध्याची थंडी आहे, आता जो सध्याचं जे टेम्परेचर आहे हे तूर पिकासाठी अतिशय घातक आहे. याचे दुष्परिणाम आपल्या तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, याच्यावर आपल्याला काय उपाययोजना केली पाहिजे आणि ते कशा पद्धतीने केली पाहिजे याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करूया. तर शेतकरी बंधूंनो, आताचं जे हवामान आहे या हवामानाचे साईड इफेक्ट मी थोडक्यात समजून सांगतो. आता जे तूर आहे याच्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बंधूंनो तुम्हाला नवीन फुलं येण्याची संख्या तुम्हाला कमी झालेली दिसेल. कारण अतिथंडीमुळं झाडामध्ये जे हार्मोन्सची निर्मिती आहे फुल निर्मितीसाठी, ऑक्सिजनची जी निर्मिती आहे याची निर्मिती होत नाही आणि नवीन फुलं येत नाहीत. जे पण फुलं आलेले आहेत त्याचं परागीभवन होत नाही, म्हणजे त्याचं रूपांतर शेंग्यामध्ये होत नाही. आणि कदाचित काही जर फुलाचं जर शेंग्यामध्ये परिवर्तन जरी झालं तर ते व्यवस्थित पद्धतीने शेंगा वाढत नाहीत. याचं मुख्य कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, पिकाला जमिनीतून येणारा जो कॅल्शियम आहे आणि फॉस्फरस आहे याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपटेकमध्ये पिकाचा, या वातावरणाचा या पिकावर परिणाम होत असतो. त्यामुळे आता पिकाला आपल्याला योग्य पद्धतीनं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करून त्याच्यावर उपाययोजना करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी थोडक्यामध्ये साईड इफेक्ट याचे वातावरणाचे दाखवतो. आता हे बघा शेतकरी बंधूंनो, इथे हे बघा हे फुलं, हे बघा हे फुल करपून गेलं असेल, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसेल, पण हे सुद्धा फुलं करपून गेलेले आहेत, म्हणजे याचे परागीभवन व्यवस्थित झालं नाही. हे बघा शेतकरी बंधूंनो, हे शेंग लागली पण हे जागच्या जागी शेंग हे वाळून गेली. याचं जे सेल डिव्हिजन आहे हे व्यवस्थित पद्धतीनं झालं नाही. आता शेतकरी बंधूंनो, हे पाहिजे शेंग याच्यातून तयार झाली तर पण हे पाहिजे शेंगा वाकड्या झाल्या आहेत. आता ही जे शेंग बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये दोन बी आहे, ते दाणे जे आहे ते भरलेले आहेत. हे बघा, हा एक दाणा भरला आणि मधातली जी रिकामी जागा अशी वेस्ट गेले. असे खूप काही प्रॉब्लेम म्हणजे मुळामध्ये फुलाची निर्मिती कमी होणार, झाली इकून तिकून तर त्याचा ड्रॉपिंग जास्त होणार, गळ जास्त होणार आणि एखादं फुल टिकलं जरी तरी त्याचं जे शेंग त्याच्यातून जे रूपांतर आहे ते व्यवस्थित पद्धतीनं न होणे. हे बघा शेतकरी बंधूंनो, अतिशय जे आहे बघा फुलाची किती प्रमाणामध्ये गळ झालेली आहे याचं बघा. हे पण शेंगा आलेल्या अशा एकदम निकृष्ट दर्जाच्या शेंगा आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतील. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या डोळ्याने जाऊन शेतामध्ये जर बारकाईने जर निरीक्षण केलं तर आपल्याला सहज लक्षात येईल की आपल्या अति थंडीमुळं तुरीचं नुकसान होत आहे. बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतं की थंडी तूर पिकासाठी चांगली आहे, पण थंडी जरी चांगली असेल तर हे अचानक पडलेली थंडी आणि खूप जास्त पडलेली थंडी पिकासाठी खूप घातक आहे. आता बघा शेतकरी बंधूंनो, हे एवढे मग जास्त फुलं येऊन सुद्धा याच्यामध्ये फक्त एकच इथं शेंग तयार झालेली आहे, बाकी सर्व फुलं ड्रॉपिंग झालेली आहेत. आता हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीचे जे निष्कृत त्याच्याचं सेल डिव्हिजन झालं बघा, एकच याच्यामध्ये बी तयार झालेलं आहे शेंगाचं. हे प्रॉब्लेम आपल्याला येऊ नये किंवा याच्यावर जे आपल्याला उपाययोजना करायची आपण त्याच्यामध्ये थोडक्यात चर्चा करणार आहोत. हे बघा शेतकरी बंधूंनो, आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा शेंग, हे बघा एकदम एकाच याची शेंग तयार झालेली आहे, एकदम वाकडी अशी शेंग याच्यामध्ये तयार झालेली आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे शेतकरी बंधूंनो, ते झाडामध्ये जे न्यूट्रिशनचा आता जे प्रॉब्लेम आहे किंवा अपटेक आहे, चयापचय क्रिया याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झाले. तर याच्यावर उपाययोजना म्हणून शेतकरी बंधूंनो आपल्याला जे आता जे औषधी घ्यायचे त्यामध्ये फ्लोराफॉस नावाचा हे घटक आहे शेतकरी बंधूंनो, हे ॲग्रिसर्च कंपनीचं फ्लोराफॉस नावाचा घटक आहे. शेतकरी बंधूंनो, ज्या पण शेतकऱ्याची तूर सध्या फुल अवस्थेत आहे आणि फुलाचं रूपांतर चाफीमध्ये होत आहे, अशा दोन्ही शेतकऱ्यांनी याची फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, ही जी टेक्नॉलॉजी आहे सध्या तरी बाजारपेठेमध्ये अतिशय नवीन आहे आणि अतिशय उत्कृष्ट असे परिणाम आहेत. आता शेतकरी बंधूंनो, याचा जो परिणाम आहे, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पिकाला या फॉस्फरसचं अपटेक होत नाही किंवा झाडामध्ये येऊन तो फॉस्फरस पचत नाही, त्याच्यामुळं काय झालं शेतकरी बंधूंनो, फुलाची निर्मिती थांबलेली आहे आणि फुलाचं ड्रॉपिंग सुद्धा सुरू झालेलं आहे आणि कॅल्शियमची सुद्धा याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता येते. कॅल्शियम बरोबर येत नसल्यामुळे याचं फुलाचं रूपांतर वादीमध्ये व्यवस्थित पद्धतीने होत नाही आणि झालं तरी ते वाकड्या शेंगा होणं किंवा शेंगा वाळून जाणं, फुलाची गळ होणं, हे सगळे प्रॉब्लेम कॅल्शियमचे आहेत. पण एरवी जर आपण फवारणी करायला जर गेलो तर आपल्याला फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र टाकून फवारता येत नाही, कारण हे एकमेकाला 100% विरोधी घटक आहेत. कॅल्शियम आणि फॉस्फरस आपण एकत्र जर केलं तर ते फुटून जाते आणि आपल्या पिकावर फायदा कमी आणि तोटा जास्त होतो, त्याच्यामुळे आपल्याला ते एकत्र वापरता येत नाही. पण तंत्रज्ञानाचा अवलंब करून कंपनीनं फ्लोराफॉसमध्ये कॅल्शियम डाय हायड्रोजन फॉस्फेट, हे बघा शेतकरी बंधूंनो, हे एकत्र केलंय, म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन्ही घटक शेतकरी बंधूंना कंपनीने याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये दिले. याचा फायदा काय झाला शेतकरी बंधूंनो, हे जर तुम्ही याची फवारणी केली, तुमच्या आज जे शेंगाची फुलाची जे निर्मिती थांबलेली आहे हे ताबडतोब फुलाची निर्मिती करून देईल. जे पण फुलं तुमचे लागलेले आहेत त्याची गळ थांबवेल आणि त्याचं परागीभवन करून सुदृढ अशा दर्जेदार लांब लांब, ज्याच्यामध्ये 4 दाणे 5 दाणे दर्जेदार ठसठशीत अशा शेंगा निर्मितीसाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. बरेच शेतकरी आता फक्त या अवस्थेमध्ये मायक्रोन्यूट्रन्सच हळदीला सॉरी तुरीला वापरत असतात आणि एखादं वॉटर सोल्युबल खत घेतात. तर असं न करता शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरसची अत्यंत गरज आहे आणि तो शुद्ध फॉर्ममध्ये असणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी हे तुम्ही फ्लोराफॉस नावाचा जो घटक आहे याचं जे प्रमाण आहे ते 20 लिटरसाठी तुम्ही 60 ml शेतकरी बंधूंनी घ्या आणि याचा स्प्रे पूर्ण साईड आपली तुरी भिजतील अशा पद्धतीने करा. याच्यामध्ये जे वापरलेली टेक्नॉलॉजी आहे कॅल्शियमची आणि याची कॅल्शियम डायहायड्रोजन आणि फॉस्फेट असे दोन्हीचं कॉम्बिनेशन एकत्र करून शेतकरी बंधूंनो दिलेलं आहे आणि अतिशय शुद्ध आणि दर्जेदार आम्ही याचे ट्रायल सुद्धा घेतले आणि या थंडीमध्ये याचा फायदा खूप होईल. शेतकरी बंधूंनो, आता या वातावरणामध्ये जो दुसरा जे आहे परिणाम ते म्हणजे आपल्याला एखादं तरी याच्यामध्ये बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही कॅप्टा सुपर नावाचं आपण एक बुरशीनाशक सांगत आहोत. आपल्या जे पण बाजारपेठेत तुम्हाला जे परवडेबल असेल असं एखादं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, कारण अति थंडी आहे. अशा थंडीमध्ये सुद्धा, अति थंडीमध्ये आपल्याला सुद्धा याचे सुद्धा भुरीसारखे आजार म्हणा, डावणीसारखे आपल्या तुरीवर येऊ शकतात. त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी आपण एक कॅप्टा सुपर 20 लिटरसाठी 40 मिली सांगत आहोत. याच्यामध्ये टेबुकोनाझोल आणि कॅप्टन असे दोन घटक आहेत आणि अतिशय उत्कृष्ट दर्जा म्हणजे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य असं दोन्ही पद्धतीने याचं काम होते आणि हे सुद्धा एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, त्याच्यानंतर जर बघले आता बरेच शेतकरी कीटकनाशकं जे आहे ते व्यवस्थित घेत नाहीत, कारण थंडीमुळे आळी नसते. जरी पिकावर आळी नसली तर शेतकरी बंधूंनो, शेंग माशी नावाचा एक प्रकार असतो, जे आपण बरेच शेतकरी त्याला म्हणतात कुचकी तूर होणं किंवा किडकी तूर होणं किंवा कोणी त्याला करक झालं असं तुरीमध्ये म्हणतात. आता सध्या शेतकरी बंधूंनो, याच्यावर कुठल्या प्रकारचा आपल्याला तुरी आळीचा जरी अटॅक दिसत नसला तर आतमध्ये शेंग माशीने आपल्या अंडा घालण्याचं काम चालू केलं आहे आणि बऱ्याच आज जर शेंगा जर ओपन करून बघल्या तर तुम्हाला किडके दाणे तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील. आता आपल्याला अशा अवस्थेमध्ये आपल्याला आंतरप्रवाही कीटकनाशक घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सुमिटोमो केमिकलचं युनिको नावाचं जे प्रोडक्ट आहे याची शिफारस 20 लिटरसाठी 10 ml तुम्ही घेणं गरजेचं आहे. याच्यात क्लोरेंट्रानिलिप्रोल 18.5% SC फॉर्ममध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, आळी नाही म्हणून हलके कीटकनाशक घेऊ नका. तुम्ही चांगल्या पद्धतीचं कमी खर्चाचंच का असणार पण आंतरप्रवाही काम करणाऱ्या शेंगाच्या मधात जाऊन व्यवस्थित पद्धतीने आपल्याला शेंग माशीवर सुद्धा आणि आळीवर अशा दोन्ही पद्धतीने नियंत्रण देणारा असं एखादं कीटकनाशक तुम्ही वापरा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर बघितलं तर शेतकरी बंधूंनो, टेम्परेचर अतिशय लूज झालेलं आहे. रात्रीचं दिवसाचं जे चयापचय क्रियेची जे गती आहे हे झाडाची खूप मंदावलेली आहे किंवा त्याचे जे घंटे आहेत ते कमी झाले, त्याच्यामुळं आपली प्रकाश संश्लेषण क्रिया पिकामध्ये व्यवस्थित चालत नाही आणि अन्नद्रव्याचं पचन वहन व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण स्वरूप कंपनीचा एक एक्सप्लोर नावाचा घटक आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय उत्कृष्ट दर्जाचे जे रिझल्ट आहेत. याच्यामध्ये कार्बोक्सिलिक ॲसिड कंपनीनं दिलेले आहेत, विटॅमिन्स दिलेले आहेत, अमिनो ॲसिड दिलेले आहेत आणि प्रोटीन्स असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. याचं प्रमाण जे आहे ते 20 लिटरसाठी शेतकरी बंधूंनो 6 ते 8 ml घ्या. एवढ्याच प्रमाणामध्ये तुम्हाला जे पण आता पिकावरचा जो अजैविक ट्रेस आहे म्हणजे अति थंडीमुळे जो पीक ट्रेसमध्ये गेलं, हे पिकाला ट्रेसमधून काढण्यासाठी फायदेशीर आहे आणि आपल्या फुलाची संख्या लवकरात लवकर वाढवण्यासाठी, प्रत्येक फुलापर्यंत अन्नद्रव्य पोहोचण्यासाठी, त्याचं परागीभवन करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी गोष्ट आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जे पण गोष्टी सांगितल्या हे तंतोतंत वापरण्याचा प्रयत्न करा. पण याच्यामध्ये आवर्जून तुम्ही फ्लोराफॉस नावाचा घटक जो मी सांगितला हे आताच्या थंडीसाठी अतिशय उपयुक्त असा घटक आहे आणि याचं प्रमाण तुम्ही 20 लिटरसाठी 60 ml घ्या. ही गोष्ट टाळायचा प्रयत्न करू नका, कारण आपल्याला जे आता गरज आहे तुरीला त्याच्यामध्ये हे दोन्ही घटक आपण कॅल्शियम आणि फॉस्फरस कंपनी दिले. आता शेतकरी बांधव बरेच जण, सगळ्यात महत्त्वाचा एक विषय तुम्हाला सांगायचा म्हणजे, तर शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी तुरीला फुलावर पाणी देण्याचं टाळतात. कारण मुळात जर विचार केला तर शेतकरी बंधूंनो, तुरीचं तुमची जमीन जाड असो, हलकी असो, कशी असो, तूर जेव्हा फुल अवस्थेत असते त्यावेळेस तुरीला पाट पाण्याची अत्यंत गरज असते. आता बऱ्याच शेतकऱ्याला जर सांगितलं तर हे लक्षात येत नाही, पण एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, रब्बी पिकामध्ये आपण जे हरभरा पीक आहे, हरभरा पिकाला फुल अवस्थेमध्ये पाणी देता येत नाही, पण तुरीला पाणी द्यावं लागते. पण शेतकरी फुल अवस्थेत हरभऱ्याला पाणी देतात आणि तुरीला पाणी देण्याचं टाळतात. तुम्ही अनुभव करून घ्या, थोडंसं तुरीला पाणी देऊन पहा, म्हणजे तुम्हाला त्याची प्रॅक्टिस पूर्ण होईल. आता प्रत्येक शेतकऱ्यांनी वातावरण एकदम टेम्परेचर लूज झाल्यामुळं जमीन गरम होण्यासाठी आणि पिकाला न्यूट्रिशन चांगल्या पद्धतीने येण्यासाठी फुल अवस्थेमध्ये तुरीला लवकरात लवकर पाणी देण्याचा प्रयत्न करा. जे शेतकरी बंधू तुरीला पाणी देतील त्याचा विशेष असा फायदा पाहायला मिळतील. एक लक्षात घ्या शेतकरी बंधू, दरवर्षीचं नियोजन, वातावरण कसं असो, तूर फुल अवस्थेत असते वेळेस एकदा आणि वादी अवस्थेत असते वेळेस, अशा दोन वेळेस तुरीला पाणी देणं अतिशय फायद्याचं आहे. आता शेतकरी बंधूंनो, आणखी एक दुसरी गोष्ट, यावर्षी अति पाऊस झाल्यामुळं आपल्याला तुरीमध्ये हे फायटोप्थेरा नावाचा एक आजार आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतंय. फायटोप्थेरा कसा असतो शेतकरी बंधूंनो, आता हे इथून जर खाली बघितलं तर एकदम ठसठशीत हिरवगार असं खोड आहे, पण इथं जो भाग आहे शेतकरी बंधूंनो, हा इथं वाळून गेलाय. म्हणजे आता हे बघा, ही इथं फायटोप्थेरा म्हटला, इथं हे बघा, हे फायटोप्थेराचेच सिम्पटम्स आहेत. फायटोप्थेरामुळे काय होते शेतकरी बंधूंनो, हे जे खालून न्यूट्रिशन याले इथपर्यंत येतात आणि इथं हे न्यूट्रिशन इथंच क्लोज होऊन वर जर झाडाला जे न्यूट्रिशनची मागणी आहे ते पूर्ण होत नाही. त्याचं फलस्वरूप शेतकरी बंधूंनो बघा, हे कसं निस्तेज असं झाड दिसत आहे, जे पानं वगैरे पिवळे किंवा याच्यावरचं जे माल आहे किंवा याला लागलेली फुलं वगैरेची संख्या कमी आहे. इथं जर तुम्ही याला जर तुम्ही असं मोडून जर बघितलं तर हे अन्ननलिका पूर्ण याची वाळून गेलेली असते. अन्ननलिका वाळून गेल्यामुळे शेतकरी बंधूंनो, याला जे जाणारे न्यूट्रिशन आहेत हे इथंच थांबले जातात आणि याची रिक्वायरमेंट जे आहे ते पूर्ण होत नाही. आणि मग आपलं जे पीक आहे शेंगा भरणीच्या अवस्थेमध्ये वाळून जाते. बघा, बघा शेतकरी बंधूंनो, प्रत्येक झाडा इथं पण हे बघा, हे फायटोप्थेराचे हे बघा, हे आता हे इथं पूर्ण अन्ननलिका डॅमेज झाली आहे बघा, हे बघा. त्याच्यामुळं याला जे पुढे जाणारे न्यूट्रिशन आहे ते मिळत नाही. याच्या बघा, याला काहीही एवढ्या झाडाला काही लागलं नाही. तर शेतकरी बंधूंनो, आता या फायटोप्थेरावर तर आपण उपाययोजना करणं शक्य नाही. याच्यासाठी जे नियोजन असते ते आपण 30व्या आणि 50व्या दिवशी अशा दोन ड्रेचिंग, एक जैविक आणि एक केमिकलची देत असतो. पण आता तर याच्यावर काही नियोजन करणं काही शक्य नाही किंवा ह्या रोग कंट्रोलमध्ये येत नाही. पण पाणी जर तुम्ही दिलं याला लवकरात लवकर, तर याच्यापासून जे होणारं नुकसान आहे आपल्याला याच्यावर खूप कमी प्रमाणामध्ये आपलं नुकसान टाळता येते आणि आपला तुरी पिकामधून आपल्याला जे भरगच्च उत्पादन पाहिजे यासाठी आपला नेमका फायदा होऊन जातो. धन्यवाद.